ह्या तीन शर्टमध्ये इन्व्हेस्ट करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सगळे ओकेजन इझिली कव्हर करता येतील. तर नमस्ते, मी गार्गी आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. टेक आवाज नको करू वैष्णवी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. हाय ग. नमस्ते, मी गार्गी आणि GargeeGanesh या माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आजचं स्पेसिफिकली व्हिडिओ आहे तो आभार प्रदर्शनाचा. आभार प्रदर्शन खूप मोठी गोष्ट वाटते, पण मला वाटतं आपल्या माणसांचं आभार प्रदर्शन न करता आपल्या माणसांना फक्त एक सिम्पल छान शब्दात thank you बोललं तर खूप होतं. सुरुवातीपासून तुम्ही माझे व्हिडिओज बघत आला आहात आणि फक्त तुमच्यामुळेच कदाचित मला असं झालं आहे माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे. चॅनल मॉनिटाईज झालं म्हणजे काय झालं किंवा काय प्रोसेस आहे ह्याच्याबद्दल तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण माझं चॅनल फायनली मॉनिटाईज झालं तर यूट्यूबची मी ऑफिशियली पार्टनर झाली की जिथे करून मला माझ्यासाठी जे पण काय मी आत्तापर्यंत मेहनत घेतली, प्रॉपर पूर्ण एक वर्ष जो पण काय मेहनत घेतली आहे ना त्याचं आता फळ मिळायला सुरुवात होईल. I hope की तुम्ही असंच सपोर्ट मला ह्यापुढेही कराल. यापुढे ही फक्त माझ्यासाठी पहिली पायरी आहे जिथे मी सक्सेसफुली पोचली आहे. यापुढे यशाच्या खूप साऱ्या पायऱ्या मला चढायच्या आहेत आणि तुमच्याशिवाय, तुमच्या सगळ्यांशिवाय हे पॉसिबलच नाही आहे. आत्तापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओज बघितले, कन्सिस्टन्सीने व्हिडिओज बघितले, त्यामुळे एका वर्षाच्या आत माझे चॅनल मॉनिटाईज झालं. एका वर्षाच्या आत म्हणजे मी फक्त हफ्त्याला एकच व्हिडिओ टाकायची, खूप कमी क्वांटिटीमध्ये व्हिडिओज टाकायची. पण मला असं वाटलेलं क्वांटिटी कमी असली तरी मी जे काय तुम्हाला सांगेल ना किंवा सांगावं ना ते प्रॉपर व्हॅल्युएबल असलं पाहिजे. त्यामुळे क्वालिटीकडे मी जास्त फोकस केला रादर दॅन क्वांटिटी. क्वांटिटी कमी झाली तरी पण प्रत्येक व्हिडिओज तुम्ही जर माझा पहिल्यापासूनचा व्हिडिओज बघितला तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नेहमी काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. खूप साऱ्या गोष्टी माझ्या पण मिसिंग होत्या किंवा मला खूप साऱ्या गोष्टी माहिती नव्हत्या, कॅमेरा कसा, अँगल कसं, बोलायचं कसं, स्पीकर कसा किंवा काय. खूप सारी लोकं माझ्यासोबत माझ्या या जर्नीमध्ये जोडत गेलीत, खूप सारे सल्ले भेटत गेलेत. आज गार्गी हे कर, उद्या ते कर, असं नाही तसं छान दिसतंय, थोडीशी हेअरस्टाईल चेंज कर, थोडेसे लुक चेंज कर, अशा पद्धतीने खूप सारी लोकांनी खूप सारी मला खूप सपोर्ट करून मला इथपर्यंत आणलं. लोकांचा तर सगळ्यांचा सपोर्ट तर होता, सोबतच फॅमिलीचा सपोर्ट होता. माझ्या लेकीने स्पेसिफिकली खूप समजून घेतलं, नवऱ्याने, फॅमिलीने, नंदांनी खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. तर त्यामुळे कदाचित मला असं वाटतं मी हे काम कन्सिस्टन्सीने करत राहिली आणि माझं चॅनल आज मॉनिटाईज झालं. ह्या सगळ्या जर्नीमध्ये मला सगळ्यात पहिलं एक तर मला असं वाटलं की मी हे यूट्यूबचं स्टार्ट करू शकते, नाही करू शकत. या जर्नीमध्ये ॲक्च्युली माझ्या बॅकग्राऊंड कोण नव्हता, बॅकअपला कोण नव्हता. बॅकअपला कोण नव्हतं म्हणजे फॅमिलीवाले होते, पण नॉलेज नव्हतं यूट्यूबसाठी काय वेगळं करू शकतात. माझ्याकडे स्टायलिंगचे, फॅशनचे हे सगळ्याचं नॉलेज होतं, पण यूट्यूब हे माझ्यासाठी खूप वेगळं होतं. प्रॉपर प्लॅटफॉर्मच वेगळा झाला यूट्यूबचा. खूप सारे व्हिडिओज मी खूप वर्षापासून बघत होते, स्टायलिंगचे व्हिडिओज आणि हे, तर म्हटलं का नाही आपण काहीतरी वेगळं सुरू करू. ते सर्चिंग करत असताना मला उर्मिला निंबाळकर ही यूट्यूबर तुम्हाला माहितीच असेल ऑफकोर्स, तर यु उर्मिला निंबाळकर हिचे मास्टर क्लासेस चालू झालेले त्याच टायमाला. तर म्हटलं एकदा आपण ॲडमिशन घेऊन तर बघावा. दोन दिवसाचा वर्कशॉप होता, मी ॲडमिशन घेतलं आणि व्हिडिओची सुरुवात कशी करायची, म्हणजे स्क्रिप्ट कसं लिहायचं, थंबनेल कसं, ह्याचं सगळे सगळ्या गोष्टींची डिटेल इन्फॉर्मेशन उर्मिलाने त्या क्लासमध्ये दिली. सो मला असं वाटतं मी खूप आभारी आहे उर्मिलाचे की तिने ॲटलिस्ट आम्हाला खूप बेसिक गोष्टींपासून सुरुवात केली, बेसिक बेसिक गोष्टींचं नॉलेज दिला आणि कॉन्फिडंट आला एक थोडासा की फॅशनबद्दलचं मला नॉलेज बऱ्यापैकी आहे, बऱ्याच वर्ष मी ह्या फील्डमध्ये काम केलेलं आहे. पण त्याचबरोबर यूट्यूबचा काय फंडा आहे, कसे कसे अल्गोरिदम वर्क करतात, काय काय गोष्टी लागतात, हे सगळं मी कदाचित उर्मिलाकडूनच शिकली आणि मग ही जर्नीला स्टार्ट झाली माझ्या. तो ह्या जर्नीची स्टार्ट करते वेळेला मी माझा जो पहिला व्हिडिओ बनवला, सगळ्यात मला एक छोटासा किस्सा तुम्हाला सांगायला आवडेल सगळ्यांना. ज्या दिवशी मी माझा पहिला व्हिडिओ टाकला, व्हिडिओ अपलोड केला, तो पहिला व्हिडिओ पूर्ण स्टार्टपासून ते एंडपर्यंतचा शूटिंग, ड्रेसिंग हे सगळं मिळून मी टोटल तीन वेळा तो व्हिडिओ आधी शूट केलेला होता. अँगल नाही जमला, पहिल्यांदा तर स्वतःहूनच शूट करायला बसली की कॅमेरा समोर ठेवला आणि समोर इंट्रोडक्शनला बसली. नंतर मला कळलं काहीतरी मिसिंग वाटतंय, मी माझ्या नवऱ्याला उभं केलं, त्यांच्याकडून शूट करून घेतलं, तरी पण काहीतरी मिसिंग होतं. तिसऱ्यांदा अजून एकदा मी शूट केला, म्हटलं स्वतःहूनच अजून एकदा प्रयत्न करा, तरी पण नाही झालं. माझ्याकडे तसे सगळे रेकॉर्डिंग आहेत, नाही जमलं. शेवटी मग माझ्या नंदेने मला सजेस्ट केलं की तिचा मित्र आहे, तो खूप छान पद्धतीने व्हिडिओ शूट करून देऊ शकतो, तर तू त्याला एकदा विचारून घे. तर त्यांना विचारलं. आत्तापर्यंतचे माझे जेवढे पण व्हिडिओ शूट झाले आहेत ते फक्त त्यांच्यासोबतच शूट झाले आहेत, अजून कोणाला मी कधी विचारलंच नाही, कारण सुरुवातीपासूनचाच एक बॉन्ड तयार झाला, तो आत्तापर्यंत आहे. व्हिडिओग्राफर सेमच राहिलेत. त्याच्यानंतर आम्ही खूप साऱ्या आमच्या व्हिडिओच्या एडिटिंगमध्ये चेंजेस करत गेलो. पहिले व्हिडिओज तुम्ही बघा, आत्तापर्यंतचे व्हिडिओज बघा, आम्ही खूप सारे छोटे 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 चेंजेस करून आज इथपर्यंत पोचलो. माईकचा आवाज चेंज होत होता, खूप जणांनी आम्हाला सांगितलं तुमचं माईकचा आवाज क्लिअर नाही, आम्ही माईक चेंज केला, बॅकग्राऊंड चेंज केला, खूप सारे छोटे छोटे चेंजेस करून आज आम्ही इथपर्यंत पोचलो.
मी गार्गी. सर्वसामान्य अशी समज आहे की फॅशन ही कन्सेप्ट फक्त सेलिब्रिटीज, रॅम्प वॉक किंवा पेज थ्री पुरतीच मर्यादित असून ती
नमस्ते, मी गार्गी. नुकतंच गौरी गणपती विसर्जन झालं, आता नवरात्री येतील.
या लुकमध्ये तुम्ही बघू शकतात मी माझा ब्लॅक कलरचा क्रॉप टॉप, ब्लॅक पॅन्ट सोबत फुल घेरा असलेला स्काय ब्लू कलरचा श्रग कॅरी केला आहे.
आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं किती किती साड्या आणि कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या असतात. म्हणजे परफेक्ट फिटच्या आउटफिटमध्ये इन्व्हेस्ट करा. आता साड्यांचे एक बेनिफिट असं आहे की
करून तुमचं अटेन्शन हे चेहऱ्यावरती जास्त जातं. लागेल, डॉक्टरशी कन्सर्न करावं लागेल, त्याच्यानंतर कळेल की एक्झॅक्टली तुमच्या स्किनला कोणती ट्रीटमेंट सूट होते. त्यातच कॅज्युअल आउटिंग वेगळी, फॉर्मल आउटिंग वेगळी, प्रत्येक वेळेला मिक्स अँड मॅच, प्रत्येक वेळेला नवीन नवीन कपडे घ्यायचेत काय. सोबतच खूप साऱ्या गोष्टी मी नव्याने शिकत गेली, जसं की कॅमेराला फेसिंग करणं. माझ्यासाठी खूप टफ होतं की कॅमेरा फेसिंग करणं, पण तरी पण थोडा थोडा कॉन्फिडन्स प्रत्येक वेळेला येत गेला आणि आता कॉन्फिडेंटली कॅमेरासमोर उभी राहू शकते. दुसरी गोष्ट, मॉडेलिंगचा संबंधच नव्हता, कारण फील्डच कम्प्लिटली वेगळं. डिझायनिंगचं फील्ड होतं, स्केचिंगचं फील्ड होतं. एवढी वर्ष स्केचिंग आणि डिझाईन केलेली, पण एक आतून कॉन्फिडन्स आला की आपण पण करूया. थोड्या थोड्या गोष्टी शिकत गेली, काही अनुभवातून, काही चुकांमधून शिकत आली. सोबतच मेकअप मेकअप हा पूर्णपणे वेगळा क्रायटेरिया आहे. थोडाफार स्क्रीनसाठी केवढा मेकअप पाहिजे, कसं पाहिजे, स्वतःमध्ये खूप सारे चेंजेस करून आज कदाचित इथपर्यंत पोचली आहे की माझ्या यशाचं अजून एक पाऊल मी पुढे आलेली आहे. अशी खूप सारी पावलं मला पुढपर्यंत जायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचा सगळ्यांची सोबत पाहिजे. मी ज्या ज्या नवीन गोष्टी शिकत गेली त्या नवीन गोष्टींमध्ये ह्या पण काही गोष्टी इन्क्लूड झाल्या की मी जेव्हा पण कॅमेरासमोर आली किंवा ज्या पण गोष्टी स्टार्ट केल्या नवीन गोष्टी, तर मला प्रॉपर माहोल नव्हता. म्हणजे मी माझ्या घरातच शूट करत होती. आता घरात शूट करताना दहा प्रकारचे आवाज येणार, भरपूर सारी माणसं आहेत, माझी जॉईंट फॅमिली आहे त्यामुळे घरात माणसं आहेतच, तर प्रत्येकाचे आवाज येणार, मध्येच माझी लेक ओरडणार, मध्येच नवऱ्याला काहीतरी पाहिजे असणार. सो ह्या सगळ्या ह्याच्यात पण आमचं शूट झालं. शूट करताना खूप सारे स्क्रीन बिहाइंड the screen तुम्हाला दिसतील की मध्येच नको नको ते आवाज यायचे आणि आम्ही थांबायचो, स्टॉप करायचो. पण ह्याच्यातून पण शिकता आलं खूप साऱ्या गोष्टी की कॅमेरा असताना प्रॉपर परत कसं फोकस करायचं. ॲक्टर्स जे असतात त्यांना खरंच सलाम की जे खूप छान पद्धतीने स्वतःच्या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून परत फोकस, जेव्हा कॅमेरा चालू होतो त्यावेळेला परत फोकसफुली कशा पद्धतीने अगेन कॅमेरासमोर काम करतात आणि किती प्रॉपर रोलमध्ये येतात, ह्या सगळ्या गोष्टी थोडा थोडा शिकायला भेटल्या नवीन पद्धतीने. तुम्ही बघाल मेकअपमध्ये किती सारे इम्प्रुव्हायझेशन झालेले आहे. सुरुवातीपासूनचे व्हिडिओज बघितलं तर बघाल तुम्ही किती साऱ्या स्टायलिंगमध्ये इम्प्रूव्ह केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जेव्हा इम्प्रूव्ह करत होती ना त्याच्याबरोबर स्वतःमध्ये खूप सारे चेंजेस झालेत आणि मला असं वाटलं मी त्या चेंजेससाठी रेडी होती की हे सगळे चेंजेस एक्सेप्टेबल होतेत मला, की हां चल मी रेडी आहे या सगळ्या गोष्टींसाठी. सो हे करता करता आज एक वर्ष पूर्ण झालं आणि एका वर्षात एवढे सगळे तुम्ही व्हिडिओज बघा, माझे लुक्स बघा, एवढे सगळे लुक्स मी चेंजेस करत गेली स्वतःमध्ये आणि आज ह्या पोझिशनला पोचली की जिथे माझं चॅनल मॉनिटाईज झालं. खूप जणांनी मला, खूप साऱ्या मैत्रिणी इवन माझ्या ह्या जर्नीत अशा मिळाल्या की अशा जुळल्या गेल्या माझ्याबरोबर. तुम्हाला आठवतं जसं मी बोलली की म मी उर्मिलाचे मास्टर क्लास जॉईन केलेले, त्या मास्टर क्लासमध्ये खूप साऱ्या मैत्रिणी अशा होत्या की ज्यांनी कंटिन्युअसली मला विचारलं की अगं गार्गी तुझं किती राहिलं आहे मॉनिटायझेशन व्हायला, किती वॉच टाईम राहिला आहे, एवढा एवढा राहिलं तर आम्ही तुझे व्हिडिओ शेअर करतो, आम्ही कोणाकोणाला व्हिडिओज दाखवतो जेणेकरून तुझं वॉच टाईम पूर्ण होईल, तुझी मेहनत दिसते. एवढ्या सगळ्या म्हणजे एक निस्वार्थ भावनेने मला असं वाटतं सगळ्यांनीच मला खूप सारा सपोर्ट केलेला आहे. मी आत्तापर्यंत असं नाही बोलणार की कोण आला आणि माझा पाय खेचायचा प्रयत्न केला, कधीच नाही, नाहीच जाणवलं, नाही कधी कोणी आलं की ज्याने मला पाठी खेचायचा प्रयत्न केला. जो पण जे पण ह्या पूर्ण एका वर्षाच्या जर्नीत माझ्याबरोबर जे पण लोकं जुळलीत त्यांनी मला सगळ्या बाजूने फक्त सपोर्ट केला पुढे जाण्यासाठी. मग त्या माझ्या नंदा का असेना, नंदांच्या साड्या का असेना, माझी मम्मी असेल, माझ्या मैत्रिणी असतील, सगळ्यांनी मला प्रॉपर सपोर्ट करून इथपर्यंत आणलं. स्पेसिफिकली माझा नवरा, माझी लेक ह्यांच्यामुळे कदाचित मी इथपर्यंत पोचली. कॉन्फिडन्स जो पाहिजे होता, जो कॉन्फिडन्स पाहिजे होता कॅमेरासमोर बोलण्याचा, तो कॉन्फिडन्स नवऱ्याला बघून आला. त्यांनी सांगितलं तूही करू शकतेस, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तू एकदा सुरुवात तर कर. मला असं वाटतं सुरुवातीला कोणतीच गोष्ट परफेक्ट नसते. आपण छोट्या छोट्या गोष्टींनी गोष्टी परफेक्ट करतो. तर प्रत्येक वेळेला सुरुवात करतानाच हा जो विचार केला, अरे माझ्याकडे हे नाही आहे, अरे माझ्याकडे ते नाही आहे, हे मिसिंग आहे, ते मिसिंग आहे, तर आपली सुरुवातच नाही होणार. जी पण सोर्सेस तुमच्याकडे अवेलेबल आहेत ते सोर्सेस सगळे एकत्र करा आणि एकदा सुरुवात तर करून बघा तुमच्या कुठल्या तरी नवीन गोष्टीला. असं नाही बोलत यूट्यूबच्या व्हिडिओजला, कोणत्याही गोष्टींना, नवीन गोष्टींना सुरुवात तर करा छोट्या छोट्या गोष्टींपासून. कदाचित ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन खूप छान सुरुवात होऊन जाईल आणि खूप नवीन एक वाट, नवीन वेगळी वाट तयार होईल. सो माझ्या ह्या नवीन जर्नीसाठी तुम्ही जो पण काय मला सपोर्ट केला त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट तुम्ही पुढे पुढच्या सगळ्या व्हिडिओजला माझ्या कराल, करणारच. मला माहिती आहे की असे पुढे आपण एकत्रच ग्रो होऊया, एकत्रच बघूया काही नवीन फॅशनच्या टिप्स, नवीन स्टायलिंग टिप्स, काही एक दोन नवीन व्लॉग्स पण बघूया. पण मला असं वाटतं माझ्या ह्या संपूर्ण जर्नीमध्ये तुम्ही माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहा, जेणेकरून आपण एकत्र नवीन गोष्टी एक्सप्लोअर करू. चला तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. <laughs> काय पिल्लू थांब, पाच मिनटं, पाच मिनटं, पाच मिनटं, आता जास्त नको यार माऊ. Thank you. निघा आता, चला बस ना, थोडंसं झालं आता.
थोडासा थोडं.
माऊ आमची लाडात आली, चला.